या ठिकाणी बुवानी विषय आम्हाला दिलेला आहे आणि बुवांच्या विषयाचा निरसन करतो. बसा बसा बसा, आराम करा जरा, जास्त नको, 5 मिनिटच करा, कारण लोक सुद्धा कंटाळून जातील. बुवांचा विषय, बुवा लक्ष असावा. माता पित्याचा बुवांचा विषय, बुवांचा पांडुरंग बुवांचा विषय. आज योगायोगानं पांडुरंग बुवा बघा ना, काल तुळशी विवाह, आज तुळशी विवाह, काल विठोबाची यात्रा झाली, आज विठोबाचं दर्शन मला या ठिकाणी झालं भोके गावात. मग बुवांचा विषय या ठिकाणी बुवा मी देण्याचा प्रयत्न करतोय, बुवा नक्की मान्य करतील, कारण पांडुरंग कधी खोटा बोलत नाही. पांडुरंग तो पांडुरंग आहे की नाही मंडळी? हा, बुवांचा विषय बघा. माता पित्याचा जन्म झाला, माता पित्याचा जन्म झाला, जन्म झाला नाही, माता पित्यांचा जन्म झाला नाही, त्या दोघांना पुत्र जन्मला. त्या पुत्राने माता पित्याचे लग्न लावले. त्या माता पित्याचे व पुत्राचे म्हणजे त्या बाळाचं नाव काय बुवानी सांगायचं, असा बुवांचा विषय आहे. बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय, लक्ष असावं. भारद्वाज बुवा ऐका नीट, भारद्वाज मुनी एका अप्सरेला भुलले. भारद्वाज मुनी एका अप्सरेला भुलले, गवतावरती वीर्य गळले, गवतावरती वीर्य गळले. त्या अप्सरेला वाटले की कमल आहे, तिच्यापासून ती गर्भ राहिली, तिच्यापासून ती गर्भ राहिली, तिच्यापासून एक बाळ जन्मला. तर त्या बाळाचं नाव नाशिकेत. बुवा त्या बाळाचं नाव आहे नाशिकेत. आणि त्या बाळानं भारद्वाज मुनी आणि त्या अप्सरेचं लग्न लावले. बुवा हा तुमच्या विषयाचं उत्तर आम्ही दिलेलं आहे आणि बुवा खरोखर तुम्ही मान्य करून घ्याल, धन्यवाद. आता या ठिकाणी माझा परत प्रश्न मी सादरीकरण करतोय. बुवांना माझ्या प्रश्नाची प्रत दिलेलीच आहे आणि बुवा या ठिकाणी माझा जो प्रश्न ठेवला आहे रसिकांना पण कळला पाहिजे ना. सर्वप्रथम पांडुरंगाच्या मूर्तीची स्थापना, सर्वप्रथम पांडुरंगाच्या मूर्तीची स्थापना विजयनगर कर्नाटक येथे करण्यात आली. पांडुरंगाची स्थापना कर्नाटक विजयनगर येथे करण्यात आली, पण ती स्थापना कोणी केली त्याचं नाव सांगायचंय बुवा, आणि कोणत्या शतकात केली.
बुवा साधा सरळ आणि सुटसुटीत विषय आणि बुवा नक्कीच उत्तर देतील. बुवा टीप देतोय, राजा कृष्ण देवराय सोडून सांगा, कारण गुगल पेला सर्च माराल आणि चेक करून बघाल तर राजा कृष्णालाहीच येईल. बुवा पुरावा असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही उत्तर दिलत नाही, तुम्ही जर उत्तर दिलत नाही तर मी दुसऱ्या बारीत या रसिकांना मी माझ्या प्रश्नाचं उत्तर हे नक्की देणार आहे, नक्की देणार मंडळी, माझ्या प्रश्नाचं उत्तर मी नक्की देणार आहे. पण पांडुरंगाच्या बुवांच्या किती ताकद आहे ते आज मला बघायची आहे. पण बुवा हे उत्तर नक्की देतील. बुवा जर तुम्ही उत्तर दिलत नाही तर मी हे उत्तर तुम्हाला नक्की देणार, कारण असा पहिला शाहीर असेल मी की माझ्या प्रश्नाचं उत्तर मीच देणार. धन्यवाद. आता माझ्या प्रश्न बुवांना सांगितलेला आहे. चला संजय बुवा चालू करा.
हॅलो
आवाज येतोय, खतलाव खतलाव.
हॅलो
हा
हॅलो. ऐक शायरा तुम्हा विचारतोय, ऐक शायरा तुम्हा विचारतोय, प्रश्न हा माझा नवा. उत्तर पटवा रंगणे आज शक्तीवाले बुवा, शक्तीवाले बुवा, ओ शक्तीवाले बुवा, ओ शक्तीवाले बुवा, नाहीतर उडवेल तुमचा धुवा. ऐका शायरा तुम्हा विचारतोय प्रश्न हा माझा नवा, ऐका शायरा तुम्हा विचारतोय प्रश्न हा माझा नवा. उत्तर पटवा रंगण्यात शक्तीवाले बुवा, ओ शक्तीवाले बुवा, ओ शक्तीवाले बुवा, ओ शक्तीवाले बुवा, नाहीतर उडवेल तुमचा धुवा. शाहीर तुमचा या रणावरती पाहतो आज मी ज्ञाना, खोट उत्तर देऊन मजला करून कोणीच गाणं. शाहीर तुमचा या रणावरती पाहतो आज मी ज्ञान, खोट उत्तर देऊन मजला करून काहीच गाणं.
पांडुरंगाचा विषय आज देतोय शाहीर तुला, कोणी स्थापना केली आम्हा नाव सांगावे मला.
नाव सांगावे मला, नाव सांगावे मला.
पांडुरंगाचा विषय आज बुवा ऐका, पांडुरंगाचा विषय आज देतोय शाहीर तुला, कोणी स्थापना केली आम्हा नाव सांगावे मला.
नाव सांगावे मला, नाव सांगावे मला.
माझ्या प्रश्नाचा उत्तर देण्या, हो, माझ्या प्रश्नाचा उत्तर देण्या करा हो पाठ पुरावा. माझ्या प्रश्नाचा उत्तर देण्या करा हो पाठ पुरावा.
उत्तर पटवा रंगणी आज शक्तीवाले बुवा, हो हो शक्तीवाले बुवा, हो हो शक्तीवाले बुवा, हो हो शक्तीवाले बुवा, नाहीतर उडवीन तुमचा धुवा.
शक्तीवाले बुवा, नाहीतर उडवीन तुमचा धुवा. शक्तीवाले बुवा, नाहीतर उडवीन तुमचा धुवा. शक्तीवाले हो बुवा, नाहीतर उडवीन तुमचा धुवा. चला, या ठिकाणी बुवांचा आमचाही प्रश्नपद झालेला आहे. बुवांच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. चला बुवा, मंडळावरून गीत गातात आहेत बुवा.
हॅलो, आज या मंडळानं आम्हाला.